विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या शाळेमध्ये ही सेंद्रिय परसबाग तयार केलेली आहे. या परसबागेमधला भाजीपाला आपण आपल्या शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत जो शाळेमध्ये भात शिजवला जातो त्यामध्ये आपण या वेगवेगळ्या भाजीपाल्याचा वापर करतो. आपल्या या परसबागेमध्ये आपण नारळाचं सुद्धा झाड लावलेले आहेत आणि या नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष म्हणतात. याच्या प्रत्येक जे या नारळाच्या झाडाचे प्रत्येक जे अवयव आहेत त्या प्रत्येकाचा आपल्याला उपयोग होतो. नारळ वापरतो आपण, त्याची शेंडी वापरतो. आज आपण याच आपल्या शालेय परसबागेतल्या ज्या नारळाचे झाड आहेत त्या नारळाच्या पानांपासून झाडू बनवणार आहोत. काय बनवणार आहोत आपण? आपल्या या परसबागेमधले जे नारळ आहेत या नारळाच्या पानांपासून आपण आज झाडू बनवण्याचा उपक्रम शाळेमध्ये घेणार आहोत. चला तर बनवूयात मग आपण झाडू. शाळेमध्ये विद्यार्थी या परसबागेमधील नारळाच्या पानांपासून झाडू बनवत आहेत. मुळामध्ये मुलांना आपण बालवयातच हा अनुभव देत आहोत की आपल्या गरजा आपण आपल्या परिसरातून सुद्धा भागवू शकतो. प्रत्यक्ष कृतीतून आणि अनुभवातून दिलेले शिक्षण मुलं कधीच विसरणार नाहीत याचा पूर्ण विश्वास आहे. कार्यानुभव विषयाच्या अंतर्गत पहिलीपासून ते चौथीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांनी यामध्ये उत्साहाने भाग घेतला. अनुभवातून शिक्षण मुलांना शाश्वत शिक्षण देते हे मात्र नक्की. पुस्तकी ज्ञानाबरोबरच विद्यार्थ्यांना जीवनाचे ज्ञान, जीवन कौशल्य देणारे शिक्षणही तितकेच गरजेचे असते हे मात्र नक्की. आणि त्याचसाठी आम्ही आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खातगाव नंबर 2 या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना असे वेगवेगळे सर्वांगीण शिक्षण देण्याचा प्रयत्न करत आहोत. कृतीयुक्त शिक्षणाचा आनंद घेताना मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद नक्कीच खुलून दिसत होता. आपण नारळाच्या पानांच्या या काड्या बाजूला केलेल्या आहेत. आता कुऱ्हाडीच्या मदतीने आपण त्यांना एक लेवल तोडून घ्यायचा. काळजी घ्यायची, फक्त कुऱ्हाडीने आपल्याला इजा होऊ नये. अशा एकसारख्या काड्या या आपण तोडून घेतलेल्या आहेत. आलं लक्षात? ही तार आपल्याला याच्या भोवती व्यवस्थित गुंडाळायची, जेणेकरून काड्या गळून पडणार नाहीत. अशा पद्धतीने आपण तार याला बांधलेली आहे. घरातील मोठ्या माणसांची तुम्ही मदत घेऊ शकता. पकडीच्या मदतीने आपण ही तार व्यवस्थित घट्ट बसवलेली आहे, जेणेकरून काड्या गळून पडणार नाहीत. नंतर या पुढे जे आलेल्या काड्या येतात त्या काड्या आपण व्यवस्थित एकसारख्या तोडून घ्यायच्यात.
आता पहा, हा झाला तुमचा, झाला का तयार झाडू? हा, आणि मग याच्या मदतीने तुम्ही असं झाडून घेऊ शकता, आपला परिसर स्वच्छ ठेवू शकता. आपण आपल्या परसबागेमधील जे नारळाचे झाडं आहेत त्याच्या पानापासून आता हे असे सुंदर असे झाडू बनवलेले आहेत. तुमच्या घरी ज्यांच्या ज्यांच्या घरी नारळाची झाडं आहेत ते मुलं आपल्या घरातील मोठ्या माणसांच्या मदतीनं असे सुंदर असे झाडू बनवू शकता, बरोबर की नाही?
हो.
याचा उपयोग कशासाठी करतो आपण? आपल्या घराचा परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी. स्वच्छता आपण सर्वांनी राखलीच पाहिजे. आपला घराचा परिसर आपण कसा ठेवला पाहिजे? Let's.